जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Alight motion ॲप्लिकेशनच्या मेन वेंटवरती आलेल्या मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचं मटेरियल मी सर्व काही टेलिग्राम चॅनल प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही तिथून जाऊन टेलिग्राम पहिला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल, तिथून जाऊन तुम्ही जॉईन व्हा चॅनलला आणि डेली मटेरियल मित्रांनो मी तिथं प्रोव्हाइड करत असतो, तिथून जावा आणि डाउनलोड करा. तसेच मित्रांनो, आपल्याला जर इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. I D description बॉक्समध्ये आहे, तिथनं जाऊन तुम्ही इन्स्टा देखील फॉलो करा. आपण डेली अपडेट इंस्टाग्रामवरती देत असतो जस्ट प्रोजेक्ट. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं, मग तुम्हाला दोन प्रिसेट दिलेले, ते एक बीट बुकमार्क प्रिसेट आणि एक शेकबीट प्रिसेट. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. बीटमार्क प्रिसेटला ओपन केल्यानंतर सिम्पली काहीसे अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता जे हाईड आहे ते पहिला अनहाईड करून घ्या. मी तर तुम्हाला शेप्स काही काही मी शेप्स ॲड करून दिलेले आहेत. शेप त्याला इफेक्ट देखील मी ॲड करून दिलेले आहेत. ते जस्ट हाईड आहे ते पहिला अनहाईड करा. तर बघू शकता आता काय करायचं आहे, बघू शकता मित्रांनो, इथे एक रेक्टँगल नावाचं एक तुम्हाला इथं शेप दिसेल, ते तो हाईडच ठेवा पहिला, कारण का त्याला इफेक्ट आहे तो जरा हँग मारतो. जस्ट काय करायचं आहे तुम्हाला मित्रांनो, इथं जेवढे बघू शकता इथं पहिले किती एक दोन तीन चार पाच सहा सात सात एक दोन तीन चार पाच सहा सात. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला जे पहिले सात रेक्टँगल आहेत मी म्हणजे ती पी एन जीच आहेत, म्हणजे मी ती रेक्टँगलमध्ये कन्वर्ट केलेले आहेत, म्हणजे ती पी एन जीच आहेत. जस्ट आपण ती मी पाच तुम्हाला इथं रेक्टँगल दिलेले आहेत, त्याला त्यात आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत नुसते. जस्ट मी कसं करायचं आहे दाखवतो, म्हणजे सगळीकडे मित्रांनो एकच फोटो यूज करायचा आहे. जस्ट पहिल्या रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथं चार नंबर ऑप्शन दिसेल स्टार, त्याच्यावर क्लिक करून इथं मित्रांनो इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुमचं इथं इमेज सिलेक्ट करायचं आहे. इमेज सिलेक्ट करा.
तर बघू शकता मी इथं इमेज सिलेक्ट करतो. तर बघू शकता मी इथं मित्रांनो, थांबा मित्रांनो एक मिनटं, इथं मी इमेज सिलेक्ट करतो. तर बघू शकता आणि वर जस्ट मित्रांनो प्लसवरती क्लिक करायचं आहे. तर इथे इमेज सिलेक्ट करतो आणि वरती प्लसवरती क्लिक करतो. असं मित्रांनो आपल्याला सेम सात वेळा स्टेप करायची आहे. इमेजला सिलेक्ट करा आणि वर प्लसवरती क्लिक करा. तर मी पटापट इथनं ॲड करतो. इमेजला इथनं सिलेक्ट करा आणि वर प्लसवरती ॲड करा. अजून कोणी एक व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने एक व्हिडिओला एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे ते मला कमेंट देखील नक्की करून सांगा. तर मित्रांनो बघू शकता आपण सर्व काही इथं इमेज ॲड केलेले आहेत आणि इथे एक मोठी बीट आहे, तिथे पहिला आपण इमेज ॲड करा. तर बघू शकता इथे मी इमेज ॲड करतो. याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल ह्याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करतो. लॉंग प्रेस करून सिम्पली इथं सेट करतो आणि पुढे एक तुम्हाला दोन रेक्टँगल दिसतील, त्याचं तिथं देखील इथं सेम प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता मी एक करून इथं ॲड करून घेतो. अजून पण एक कोणी व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता सहा पॉईंट पंधराजवळ एक तुम्हाला डबल बीट दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तिथनं पुढं बघू शकता सहा पॉईंट पंधराजवळच्या बीटजवळ यायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इमेजला सिलेक्ट करा पूर्णपणे. लास्टला घ्यायला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करा. जस्ट सात पॉईंट दहापाशी येऊन एकदा स्प्लिट करा, आठ पॉईंट सहापाशी येऊन एकदा स्प्लिट करा, नऊ पॉईंट एक असे मित्रांनो आपल्याला फोटोला स्प्लिट करायचे आहे. चार वेळा स्प्लिट करायचं आहे फोटोला. तर बघू शकता मी तुम्हाला बीट सांगतो अजून एकदा कुठं कुठे पेस्ट करा. सात पॉईंट दहा, आठ पॉईंट सहा, नऊ पॉईंट एक असे चार म्हणजे चारदा असं फोटोला स्प्लिट करायचं आहे. तर मित्रांनो एवढे एडिटिंग झाल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता पहिले सात इमेज सोडायचे, नंतर एक तुम्हाला मोठा इमेज दिसेल, त्याला हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर डबल बीट जवळ यायचं आहे. डबल बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता तीन नंबरच्या इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्यानंतर आत्ता जो आपण डबल बीटच्या समोरचा इमेज ॲड केला त्याच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बॅक यायचा शेक इफेक्ट प्रिसेटमधला बघू शकता चौथा इफेक्ट इथनं कॉपी करा.
कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या. बीटमार्क प्रिसेटला आल्यानंतर बघू शकता लास्ट दोन नंबरच्या इमेजला लास्ट दोन दोन नंबरच्या इमेजला इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं, इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा, म्हणजे पाचवा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला या आणि इथं बीटमार्क प्रिसेटमध्ये सगळ्यात लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता पेस्ट केल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकार दिसून जाईल. तर मित्रांनो काय करायचं, इथं आपण जो रेक्टँगल जो हाईड केलेला आहे बघू शकता इथं जो रेक्टँगल हाईड केलेला आहे तो पहिला अनहाईड करून घ्या. रेक्टँगलवरती क्लिक करायचं, इफेक्ट्समध्ये जाऊन हे सिम्पली जे मी इफेक्ट दिलेले आहे ते हाईड आहे ते अनहाईड करून घ्या. सिम्पली मित्रांनो जे मी इमेजच्या वर दोन इथं बघू शकता text P N G add करून दिलेले आहेत ते तुमच्या फोटोनुसार इथं सेट ॲडजस्ट करा, म्हणजे तुमचा फोटोनुसार वर खाली इथं ॲडजस्ट करा. मी तो व्यवस्थित इथं सेट करून दिलेला आहे. स्टार्टिंगला आपल्या सगळ्यांवरती क्लिक करून शेप ॲड करा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंट बिल कंपोजिशन एरिया करा. बॉर्डर स्ट्रोकमधनं स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा, मी अकरा ठेवतो. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल नन, त्याच्यावर क्लिक करून मित्रांनो इथे एक आपल्याला इथं बॉर्डर ॲड करायची आहे. तर बघू शकता मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन एट पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट मी टेन एट पिक्सेलमध्ये एक्सपोर्ट करतो. व्हिडिओची क्वालिटी हाय करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.